एका लहान मुलाला काही लोक आपल्याकडे घ्यायचा प्रयत्न करत असतात, पण तो मुलगा ज्या व्यक्तीच्या कडेवर आहे त्याच व्यक्तीला बिलगून राहतो, रडायलाही लागतो. हा व्हिडिओ व्हायरल होतो आणि त्याची बातमी होते, अपहरण झालेला मुलगा अपहरणकर्त्याला बिलगला. व्हिडिओ दिसणाऱ्या मुलाचं 14 महिन्यांपूर्वी अपहरण झालं होतं. पोलीस अपहरणकर्त्याच्या मागावर होते, पण पोलिसांना तो सापडला नाही. मग पोलिसांनी जेव्हा अपहरणकर्त्याला पकडलं तेव्हा तो मुलगा त्याला सोडायला तयार नव्हता. तो आपल्या आईकडे जाण्याऐवजी अपहरणकर्त्याकडे जाऊ लागला. पोलीस मुलाला हिसकावून घेत असताना अपहरणकर्त्यालाही गहिवरून आलं, पण नाईलाजानं त्याला मुलाला सोडावं लागलं. आता या सगळ्या प्रकारानंतर अपहरणकर्ता हाच त्या मुलाचा बाप असल्याच्या बातम्या समोर येत आहेत. याबाबतचा दावा स्वतः अपहरणकर्त्यानंच केलाय. पण हे संपूर्ण प्रकरण नक्की आहे काय? अपहरणकर्ता कोण आहे? त्यानं मुलाचं अपहरण का केलं? 14 महिने तो पोलिसांना गुंगारा कसा देत राहिला? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. गेल्या वर्षी 14 जूनला जयपूरच्या सांगानेरमधून पृथ्वी उर्फ कुक्कूचं अपहरण झालं होतं. घटनेच्या दिवशी पृथ्वी आपल्या घरासमोर खेळत होता. त्यावेळी tanuj chahar आणि त्याच्या काही साथीदारांनी पृथ्वीला उचलून नेलं. मुलगा घरासमोरून अचानक गायब झाल्यानंतर मुलाची आई पूनम चौधरी यांनी सांगानेर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. पोलिसांनी विविध कलमांतर्गत गुन्हा नोंदवला, पण मुलाचं दिवसाढवळ्या अपहरण झाल्यानं सगळं पोलीस प्रशासन खडबडून जागं झालं. त्यांनी तपासाची चक्र फिरवली, पण आरोपी पोलिसांना गुंगारा देण्यात यशस्वी ठरला. थोडे दिवस नाही तर तब्बल 14 महिने. अपहरणकर्ता tanuj chahar हा मूळचा उत्तर प्रदेशातल्या आग्र्याचा रहिवासी. तो अलीगडच्या राखीव पोलीस दलात पोलीस कॉन्स्टेबल म्हणून काम करत होता. त्यामुळे पोलीस कशा प्रकारे तपास करतात, कसा सापळा रचतात याची बारीक माहिती तनुजला होती. त्यामुळं पोलिसांना आपली लिंक लागेल असा कोणताही पुरावा तो मागे सोडत नव्हता. शिवाय एकाच ठिकाणी तो जास्त दिवस थांबत नव्हता. आपला मोबाईल फोन ट्रेस केला जाईल याची कल्पना तनुजला होती. त्यामुळं त्यानं मुलाला आपल्यासोबत घेतल्यापासून फोन वापरणं बंद केलं होतं असंही सांगण्यात येतंय. आपली ओळख पटू नये म्हणून त्यानं दाढी आणि केस वाढवले. भगवे कपडे घालून तो साधू बनून वावरायला लागला. तो ज्या ज्या ठिकाणी जायचा, जिथे जिथे राहायचा तिथे तिथे पृथ्वी आपलाच मुलगा आहे अशी माहिती द्यायचा. शिवाय तो लोकांशी फारशी ओळखही वाढवायचा नाही. त्यामुळं त्याच्यावर ना कोणाचा संशय यायचा आणि ना तो कुठली लिंक मागे सोडायचा. त्यात मुलाचं अपहरण झालं असलं तरी खंडणी मागण्यासाठी वगैरे कुठलाच फोन किंवा पत्र मुलाच्या कुटुंबाला आलं नव्हतं. त्यामुळं मुलाला नेलं असलं तरी कोणत्या उद्देशानं, नेणाऱ्याचा नेमका प्लॅन काय याची ठोस माहिती पोलिसांना मिळत नव्हती. कुठल्या दिशेनं तपास करावा हे सुद्धा कठीण जात होतं. त्यांना तनुजवर संशय होता, पण त्याचा माग काढणं जमत नव्हतं. पण अलीकडेच सांगानेर पोलिसांना एक टीप मिळाली. त्यानुसार 22 ऑगस्टला पोलिसांचे एक विशेष पथक मथुरामध्ये तपासासाठी गेलं. tanuj chahar पोलिसांना खात्रीलायक माहिती मिळाली होती. तनुजनं दाढी वाढवली असून तो वृंदावन परिक्रमा मार्गावर एका झोपडीत राहत असल्याचं पोलिसांना समजलं होतं. आपण साधू असल्याचं त्यांना आसपासच्या लोकांना सांगितलं होतं.
पण पोलिसांना एक्झॅक्ट लोकेशन माहीत नव्हतं. त्यामुळं पोलिसांनी सापळा रचला. काही पोलीस स्वतः साधूच्या वेशात त्याच परिसरात राहू लागले, आसपास तनुजचा शोध घेऊ लागले. पण याची कुणकुण तनुजला आधीच लागली असावी, कारण त्यानं आपली झोपडी सोडली आणि अलीगडला पळाला. 27 ऑगस्टला पोलिसांना तनुज अलीगडला पळाल्याची माहिती मिळाली. पोलिसांचं पथकही अलीगडला दाखल झालं. तिथूनही तनुजने पळ काढण्याचा प्रयत्न केला. त्यानं पृथ्वीला आपल्यासोबत घेतलं आणि शेताच्या दिशेनं पळाला. वाट दिसेल तिकडे 8 किलोमीटर पर्यंत पळाला, पण पोलिसांनी पाठलाग सुरू ठेवला आणि त्याला अटक केली. अटकेनंतर पोलिसांनी पृथ्वी आणि तनुजला जयपूरला आणलं. मुलाच्या आई वडिलांनाही पोलीस ठाण्यात बोलवून घेतलं. पण पृथ्वी तनुजला सोडायला तयार नव्हता. त्यानं तनुजला घट्ट पकडलं होतं. पोलीस त्याला तनुजच्या ताब्यातून सोडवण्याचा प्रयत्न करत होते, पण पृथ्वीनं रडायला सुरुवात केली. ज्यावेळी पृथ्वीचं अपहरण झालं होतं तेव्हा तो फक्त 11 महिन्यांचा होता. मागच्या 14 महिन्यांपासून तनुजनं त्याची काळजी घेतली होती. त्यानं पृथ्वीचं अपहरण केलं असलं तरी तो त्याचे लाड पुरवत होता. त्याला नवीन कपडे आणि खेळणी घेऊन देत होता. त्यामुळं पृथ्वीला तनुजचा लळा लागला होता. हा लळा इतका होता की पृथ्वी आपल्या जन्मदात्या आईलाही विसरून गेला होता. त्यामुळं तो आईकडे जाण्याऐवजी तनुजकडे जाण्यासाठी हट्ट करत होता, उक्साबुक्शी रडत होता. याचाच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. पण तनुजला खंडणी नको होती, मुलाला त्रास द्यायचा नव्हता, तर त्यानं अपहरण केलं का होतं याची माहिती तनुजच्या चौकशीत समोर आली. तनुजनं आपणच पृथ्वीचे वडील असल्याचं पोलिसांना सांगितलं. DNA चाचणी केली तर हे सिद्ध होईल अशी मागणीही केली. तनुजनं पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार मुलाची आई पूनम ही तनुजच्या आत्याची मुलगी आहे. तनुजचं पूनमवर प्रेम होतं, त्याला पूनमशी लग्न करायचं होतं, पण त्यांचं लग्न होऊ शकलं नाही. दोघांच्या लग्नाबाबत गावात खाप पंचायतही बोलावली गेली, पण यावर काहीच तोडगा निघाला नाही. दरम्यान पूनमचं जयपूरच्या एका तरुणासोबत लग्न झालं. इकडं तनुजचंही लग्न झालं. पण तनुज पूनमच्या प्रेमात इतका आंधळा झाला की त्यानं पोलिसातली सरकारी नोकरी सोडली आणि पूनमच्या शोधात जयपूरला आला. इथे तो सगळीकडे पूनमचा शोध घेऊ लागला. जयपूरच्या रस्त्यांवरून फिरत तो पूनमला शोधायचा, मिळेल ते काम करायचा, प्रसंगी रस्त्यावर रात्र काढायचा. पण त्यानं पूनमचा शोध थांबवला नाही. काही दिवसांच्या शोधानंतर त्यानं कसाबसा पूनमचा पत्ता शोधून काढला. पण पूनमचं लग्न झाल्यामुळे तो थेट पूनमच्या घरी जाऊ शकत नव्हता. त्यामुळं त्यानं आधी पूनमच्या पतीसोबत मैत्री केली. यानंतर त्यानं पूनमच्या घरी ये जा वाढवली. दरम्यान दोघांमध्ये पुन्हा जवळीक वाढली, दोघांमधलं प्रेम फुललं. काही माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार दोघं सोबत राहायला लागले. पण ही गोष्ट दोघांच्याही घरी कळली तेव्हा विरोध झाला आणि दोघांना नातं तोडून टाकायला सांगण्यात आलं. हे दोघं पुन्हा दूर झाले. मध्ये काही महिने गेले आणि तनुजला पूनमला मुलगा झाल्याचं समजलं. तेव्हा त्यानं हा आपलाच मुलगा आहे असं म्हणत पूनमकडे सोबत राहण्यासाठी तगादा लावला. पण पूनमचा या गोष्टीला नकार होता. पण तनुजनं आपण प्रयत्न सोडायचे नाहीत हे ठरवलं. तो पुन्हा जयपूरला आला. आपल्या काही साथीदारांसोबत त्यानं पृथ्वीला घराच्या समोरून उचललं आणि गायब केलं.
त्याला आशा होती की मुलाच्या ओढीनं पूनम आपल्यासोबत राहायला येईल आणि आपण या दोघांना घेऊन उत्तर प्रदेशमध्ये सेटल होऊ, पण तसं घडलं नाही. तनुजनं असाही दावा केला आहे की पृथ्वी आपल्यासोबत असताना आपण पूनमच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो, ती बरी आहे की नाही याची माहिती घेत होतो, पण ती सोबत यायला तयार झाली नाही. पृथ्वी आपलाच मुलगा आहे आणि त्याचा ताबा आपल्यालाच मिळावा अशी ही त्याची मागणी आहे. पोलिसांनी त्याचा हा दावा अजून तरी मान्य केला नसला तरी काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार पोलिसांनी पूनम आणि तनुज पृथ्वीचं अपहरण झाल्यानंतरही संपर्कात असल्याच्या दाव्याला पुष्टी दिली आहे. याबद्दल पोलिसांनी पूनमकडे विचारणा केली तेव्हा मात्र तिनं तनुज सोबत कोणतंही नातं ठेवायला नकार दिलाय. तिला आपला मुलगा आपल्याकडेच हवाय. त्यामुळं तनुजची DNA चाचणीची मागणी या प्रकरणाचं पूर्ण कोडं सोडवणार का अशी चर्चा सुरू आहे. शिवाय काही सूत्रांच्या माहितीनुसार या सगळ्यात पूनमचा रोल काय होता हे सुद्धा पोलीस तपासत आहेत. आणि तनुजबद्दल बोलायचं झालं तर पोलिसांच्या दृष्टीनं सध्या तरी तो अपहरणकर्ताच आहे. आपण प्रेमापोटी हे सगळं केलं असा तनुजचा दावा असला तरीही या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.